नमस्कार मित्रांनो कसे आहात हा? बरे आहात ना मित्रांनो एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळी श्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्या समोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचा प्रायोजन विचारलं युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे कृपया करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असं तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी ही वाट न पाहता त्या युवकाला सांगितलं माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही समजेना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला का सांगतायत माझ्या अभयशाचा आणि या श्वानाला फिरवण्याचा काय संबंध असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घडू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या श्वानाला घेऊन गेला जवळपास तास दीड तासाने तो युवक त्या श्वानाला घेऊन परत आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक ताजवताना दिसत होता मात्र श्वान चांगलाच दमलेला होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरूनही ताजवताना वाटतोस आणि माझा श्वान मात्र इतकं दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उतरला अहो स्वामीजी तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याचा मागे मागे फिरत होतो तो श्वान कधीकधी कोणावर भुंकतही होता मात्र मी त्याचा मागे फिरत राहिलो हो। खूप हो धावपळ झाल्याने श्वान थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे इतरांचा मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न ना करता तू इतरांचा मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात विचारांचा काहूर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाचा बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं मित्रांनो दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाव तुमच्या मनातील सर्व चांगल्या चा इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराची चरणी प्रार्थना मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तो स्वस्थ राहा मस्त राहा आनंदित राहा धन्यवाद